गडहिंग्लजमध्ये प्रथमच अत्याधुनिक मशिनरी आणि सर्टिफाईड ट्रेनरयुक्त जिम फोर्स फिटनेस. आपल्या फिजिकल फिटनेससाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. Force fitness, Kalekar complex, Bhadgaon road, Gadhinglaj. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभा कोल्हापूर आणि शिवराज विद्यासंकुल गडहिंग्लज यांच्या संयुक्त विद्यमाने छत्तीसवं दक्षिण महाराष्ट्र साहित्य संमेलन आज शिवराज विद्यासंकुलामध्ये होत आहे. या निमित्तानं आम्हाला दक्षिण महाराष्ट्र साहित्य संमेलनाचे अध्यक्ष, समीक्षक आणि ज्येष्ठ साहित्यिक अविनाश सप्रे सर यांच्याशी भेटण्याचा योग आला. मराठी भाषा आणि त्याविषयीची त्यांची असणारी मते आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्ते सर.
नमस्कार.
सर, गडहिंग्लज हा सीमा भाग आहे आणि बेळगावमध्ये मराठीची गळचेपी होते, निपाणी बेळगाव कर्नाटक या वादामुळे, तर त्याबद्दल तुमचं मत काय?
का निपाणी बेळगाव. म्हणजे हे खरं आहे की आता सध्या ते कर्नाटकमध्ये आहे, त्यामुळे कानडी भाषा तिथे येणं आवश्यक असेल, ठीक आहे. पण हा जो भाग आहे हा पहिल्यापासून मराठी भाषिक लोकांचा भाग असल्यामुळे अशा ठिकाणी मराठी भाषेला तेवढंच महत्त्वाचं स्थान दिलं गेलं पाहिजे, सर्व स्तरावर दिलं पाहिजे आणि त्याचा मान राखला गेला पाहिजे. द्वैभाषिक स्वरूपामध्ये ते राहणं अतिशय गरजेचं आहे सीमा भागामध्ये, असं मला मनापासून वाटतं. मग ते बेळगाव असेल, निपाणी असेल किंवा सगळा सीमा भाग असेल, तिथल्या शाळा, तिथले महाविद्यालय, तिथल्या सगळीकडे मराठी भाषेचा मान हा कानडी इतकाच राखला गेला पाहिजे आणि त्याची गळचेपी होत असेल तर ती होता कामा नये, त्या दृष्टीनं आपण प्रयत्न केले पाहिजे.
राखला गेला. नेमके काय प्रयत्न केले पाहिजे सर असं वाटतंय तुम्हाला?
भाषेविषयीची जी धोरणं शासनाचे विभाग ठरवत असतात, शैक्षणिक विभाग ठरवत असतात, त्यामुळे समजा कानडीची गळचेपी शालेय महाविद्यालयीन पदावर होत असेल तर ती होऊ नये यासाठी कर्नाटक सरकारचे वेगवेगळ्या स्तरावरचे अधिकारी असणार आहेत, त्यांच्याशी बोललं पाहिजे, त्यांना पटवून दिलं पाहिजे. ती गळचेपी होती असं नुसतं म्हणून चालणार नाही, होती म्हणजे नेमकं काय होतं आहे ते असं असं आहे हे त्यांना दाखवून देऊन त्यांच्याशी हे प्रयत्न केले पाहिजेत. आणि आपल्या सगळ्या व्यासपीठावरून मग ते कर्नाटकातली सगळे मराठी व्यासपीठ आहेत तिथून त्याचा आवाज उठवला गेला पाहिजे.
सार्वत्रिक वापर मराठीचा होणं गरजेचं आहे, याबद्दल आपलं काय मत आहे?
<clears throat> बरोबर आहे. मराठी भाषा ही नुसतीच काहीतरी साहित्यापुरती मर्यादित राहता कामा नये, तर मराठी भाषेचा वापर सार्वजनिक सर्व जीवनाच्या क्षेत्रामध्ये झाला पाहिजे. ती ज्ञानभाषा झाली पाहिजे. विज्ञान असेल, तंत्रज्ञान असेल, वाणिज्य असेल, उद्योग असेल, सार्वजनिक जीवनातले इतर व्यवहार असतील, या सर्व स्तरावर मराठी बोलली पाहिजे. आणि ती मरा कुठलीच जगातली भाषा खरं म्हटलं तर ती येत नाही असं होत नाही. कारण मी अनेक वेळेला रेडिओ ऐकतो, त्यावेळच्या काही कार्यक्रमामध्ये I S अधिकारी जे अमराठी आहेत ते छान मराठी बोलतात, शुद्ध मराठी बोलतात. म्हणजे याचा अर्थ ते हटून बसायचं नाही असं जर ठरवलं तर मराठी कोणालाही, मराठीच नव्हे तर जगातली कुठलीही भाषा कुणालाही कुठेही येऊ शकते. इकडे महाराष्ट्र शासनाचा एक मराठी विभाग आहे, त्याच्यामार्फतही काही प्रयत्न चाललेले आहेत आणि म्हणून ज्ञानभाषा होणं हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. तितके प्रयत्न जेवढे आपण करायला पाहिजेत तेवढे आपण करत नाही अशी खंत आहे.
सर, तुम्ही इंग्रजीचे प्राध्यापक आहे असं समजलं, मग शाळा आणि महाविद्यालयांमध्ये मराठीचा वापर कितपत करावा असं तुम्हाला वाटतं?
खरं तर पूर्वी आपल्या, मी इंग्रजीचा प्राध्यापक आहे आणि याचा मी जेव्हा असं काही माझी विधानं करतो तेव्हा असा अर्थ नव्हे की मी इंग्रजीचा द्वेष करतोय, पण आपल्याकडे पूर्वीपासून मराठी माध्यमाच्या शाळा होत्या, पूर्वीपासून म सर्व स्तरावर मराठी वापरलं जात होतं आणि ते घेऊन शिक्षण घे घेऊन जे पुढे आयुष्यात उतरले ते यशस्वी झालेले होते. त्यामुळे चा त्या त्या गावामध्ये, त्या त्या शहरामध्ये उत्तमोत्तम मराठीच्या शाळा होत्या आणि त्या शाळांमधून जे विद्यार्थी जायचे ते पुढे शिकत महाविद्यालयातून संशोधनातून वावरलेले दिसतील. आणि त्यामुळे असं काही नाही की मराठीमध्ये तुम्ही शिक्षण घेतलं तर आता जगाच्या पाठीवर तुम्ही कमी पडाल आणि इंग्रजीतून शिक्षण घेतलं म्हणजे तुम्ही आता जगाच्या पाठीवर सगळीकडे जाल. अगदी नैसर्गिक आहे किंवा मानसशास्त्राने हे सिद्ध केलेलं आहे की मातृभाषेत तुम्ही जेव्हा विचार करता, बोलता, लिहिता, अगदी स्वप्नात सुद्धा तुमच्या मातृभाषाच असते. तुम्ही काही स्वप्नामध्ये फ्रेंच भाषेत बोलत नाही त्यामुळे मातृभाषा ही तुमच्या जगण्याची एक नैसर्गिक गोष्ट आहे.
नाही, बरोबर. पण सर, आता मराठी शाळा बंद पडून इंग्रजींकडे कल वाढतोय.
हां, आता ही ही जी मी मगाशी म्हणालो की आपला आपल्याकडे असं दिसायला लागलेलं आहे की इंग्रजी भाषेत जर आपली मुलं शिकली नाहीत तर या बदलत्या जगात ती यशस्वी होणार नाहीत, ती टिकणार नाहीत, अशी आपली समजूत झालेली आहे आपल्या पालकांची, विशेषतः आपल्या पालकांची.
टिकू शकणार
आणि म्हणून मग काय व्हायला लागलं आहे की आपले पालक हे अत्यंत खर्चिक असलेल्या, काही काही वेळा न परवडणारे अशा फिया देऊन आपल्या मुलांना इंग्रजी माध्यमामध्ये घालतात.
न करणं.
आता शेकडो हजारो म शाळा महाराष्ट्रामध्ये या ज्या निघालेल्या आहेत, काय त्यांचं स्टँडर्ड आहे असं आपण जर विचारलं हं तर निव्वळ इंग्रजी शाळा आहे म्हणून असं नाही आहे. त्यामुळे मनोगंड आपला आहे आणि तो अलीकडेच तयार झाला, स्वातंत्र्योत्तर काळात वाढत गेला. पूर्वी तसं कोणाच्या मनात इंग्रजी शिकणारे शिकत होते, मराठी शिकणारे शिकत होते, चाललेलं होतं. खरं म्हटलं तर माझं शिक्षण सगळं इंग्रजी मराठीतच झालं. पुढे मी इंग्रजीतच शिकलो, एम ए झालो, शिकलो, लिहिलं, हां, बोललो अनेक इंग्रजीशी संबंध. असं कधी अडथळा येतोय असं मला वाटत नाही. माझी मुलीचं उदाहरण घ्यायचं, ती सिटी हायस्कूलमध्ये मराठी शाळेची, नंतर फर्ग्युसनमध्ये शिकली, दिल्लीत जे एन यूमध्ये शिकली, नंतर अमेरिकेत गेली. ते सगळं मातृभाषेतच पहिलं शिक्षण झालं.
मी पण मुंबई महानगरपालिकेच्या शाळेत शिकले.
हां, आणि अशी किती काय होतं, अशी उदाहरणं लोकांच्या पुढं अशा माध्यमातून यायला पाहिजे.
होय.
हे तुमचं काम आहे असं मला वाटतं की तुम्ही अशी सारखी लोकांना त्यांची मानसिकता बदलायची असेल तर त्यांना हे सतत दाखवून द्या की बघा माझं शिक्षण अमुक ठिकाणी झालेलं आहे आणि ती अशी अशी शाळा आहे, पण माझं काही नडलेलं नाही.
हां. हां. मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त होण्यासाठी असे काय वेगळे विशेष असे प्रयत्न होताना दिसत आहेत काय?
नाही, आता मिळालं. कुठल्याही भाषेला अभिजात भाषेचा जर दर्जा मिळायचा असेल तर त्याचे म्हणून काही नॉर्म्स ठरलेले आहेत.
हं. हं.
म्हणजे मी जसं ते सांगितलं की बाबा ती भाषा किमान दोन हजार वर्ष, पंधराशे वर्ष सतत असली पाहिजे.
हं. पाहिजे.
दुसरं म्हणजे त्याच्यामध्ये नुसतं एकेकाळी साहित्य होतं आणि आता नाही म्हणजे ती डेड आहे असंही होता कामा नये.
त्याच्या सगळ्या ज्या त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं लेखन झालं असलं पाहिजे, असं सगळं हे घेऊन तुम्ही भाषेचा विचार करावा असं ते आधी हे आहे. त्यामुळे जशी तामिळ ही जशी प्राचीन भाषा आहे ती मराठीसुद्धा प्राचीन भाषा आहे. दोन हजार वर्षाचा तिला इतिहास आहे. हे आपण पुराव्यानिशी पठारे कमिशननं दाखवून दिलं. नंतर तर आहेच ना, लीळाचरित्र आहे, ज्ञानेश्वरी आहे, तुकाराम आहेत, संत साहित्य आहे. त्यानंतर टिळक आगरकरांच्यापासून सगळ्यांनी लिहिलेलं आहे मराठीमध्ये. नंतर आता अलीकडच्या काळामध्ये जी ए कुलकर्ण्यांच्यासारखे, तेंडुलकरांच्यासारखे लिहिलं, म्हणजे सतत मराठी भाषेमध्ये चांगलं लेखन हे होत आलेलं आहे. त्यामुळं मराठी भाषेला दर्जा मिळू शकतो असं एक ते हे आहे. दक्षिणेकडच्या भाषेत आपल्या अगोदर का मिळालं तर एक तर त्यांनी या दृष्टीनं जो ठाम प्रयत्न केला पाहिजे आणि तो अगदी टोकाला जाऊन केला पाहिजे, राज्यकर्त्यांनी केला पाहिजे, अभ्यासकांनी केला पाहिजे, सगळ्यांनी केला पाहिजे. तेवढं आपल्याकडं झालं नाही. आणि मग पुढं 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 आपण मग प्रयत्न केले आणि ते इलेक्शनच्या दरम्यानच ते जाहीर झालं, त्याची राजकारणी वेगळं होतं त्याच्यामध्ये, पण एनिवे आणि हा जर शब्द आपण घेतला अभिजात भाषा, तर त्यामध्ये त्याचा मूळचा अर्थ काय माहिती आहे काय, की उच्चवर्गीयांची भाषा, उच्चवर्णीयांची भाषा म्हणजे अभिजात भाषा असा त्याचा मूळचा अर्थ आहे.
पण झालं. हम्म. म्हणजे अभि
तसं आपणाला अभिप्राय असेल म्हणजे पुन्हा तिथं आपण भेदाभेद करायला, बोली भाषा आणि प्रमाण भाषा यांचा परस्परामध्ये सतत हे काय झाला पाहिजे, इंटरॅक्शन होणं ज्याला म्हणतात, आंतरसंबंध निर्माण झाला पाहिजे. बोली भाषेतले कितीतरी चांगले शब्द हे मरा आपल्याकडे येऊ शकतात, कारण ते ती अतिशय सुंदर समृद्ध अशी भाषा असते, लोकांची बोलण्याची भाषा असते, लोकभाषा असते, लोकसंस्कृतीची भाषा असते.
हम्म. सर, वाचन संस्कृती टिकली पाहिजे याबद्दल आपलं काय मत?
हां, लेखक लिहितो ते कोणासाठी लिहितो? वाचकांच्यासाठी लिहितो, हो का नाही?
वाचन.
आणि वाचकच जर मोठ्या प्रमाणात मिळत नसतील तर मग लिहिणाऱ्यांचा काय अर्थ आहे ना खरं म्हटलं तर. काळी जी लोकसंस्कृती होती, लिखित संस्कृती नव्हती. ती संस्कृती जी होती ती लोकभाषेतली संस्कृती होती. बोलत होते लोक, ऐकत होते आणि त्यातून ते त्यांच्या कानावर पडून येत. पण आता जेव्हा श्रवणाच्या पेक्षा लिहिण्याला महत्त्व आलं आणि भाषा लिखित भाषा झाली किंवा लिखित भाषेत नवे ग्रंथ निर्माण होऊ लागले आणि असे सगळे नवे ग्रंथ हे जे झाले, हे सगळे जे साहित्य आहे हे साहित्य वाचकांनी वाचलं पाहिजे. दुर्दैवानं काय घडताना दिसत आहे की बारा कोटीचा महाराष्ट्र आहे असं आपण मराठी भाषिकांचा म्हणतो, हां, आणि जगातली सगळी मराठी भाषिक जर घेतले तर जवळजवळ दहाव्या क्रमांकावर मराठी भाषिक आहेत असं आपण मानतो. एवढी जर या भाषेत बोलणारे लोक असतील तर तेवढ्या प्रमाणामध्ये जे आपल्याकडे निर्माण व्हायला पाहिजे भाषेमध्ये ते होताना दिसत नाही. शेवटी वाचन संस्कृती का वाढली पाहिजे? आता समजा ब्राह्मण समाजातला आहे, मी चांगल्या सुस्थितीतनं आलो, पण समजा दलित साहित्य मी वाचलं, ग्रामीण साहित्य मी वाचलं, तर माझ्या असं लक्षात येतं की केवढा संघर्ष करत ह्यातली माणसं पुढं आली. हे कधीही माझ्या आयुष्यामध्ये आलं नसतं. लेखक तुम्हाला जगाची वेगवेगळे स्तर दाखवतो, जगातल्या वेगवेगळ्या जगण्याच्या पद्धती दाखवतो आणि त्यामुळं तुम्ही संपन्न होता, समृद्ध होता, संवेदनशील होता आणि हे सगळं वाचन संस्कृतीमुळे होत असतं. वाचन संस्कृती जर वाढायची असेल तर मग ती वाढवण्याचे प्रयत्न ज्यांनी ज्यांनी केले पाहिजे. तुमच्यासारख्यांची माध्यम आहेत, म्हणजे हे तुमचं माध्यम तर आता इतकं लोकप्रिय माध्यम आहे की ते क्षणार्धात हजारो लोकांच्यापर्यंत जातं. मग असं जे माध्यम आहे अशा माध्यमाच्या लोकांनी वाचनाचे काही कार्यक्रम घेणं, लेखकांचे काही कार्यक्रम घेणं, पुस्तकं आता उदाहरणार्थ ऑडिओ व्हिज्युअल अशी पुस्तकं आहेत, आता ऑडिओ बुक्स आहेत, काय हरकत नाही, ती चांगली गोष्ट आहे.
हं, हं. हं, हं.
म्हणजे सोशल मीडियाचा वापर केला पाहिजे, ग्रंथालयांचा वापर केला पाहिजे.
सोशल मीडियाचा वापर.
मुख्य म्हणजे वृत्तपत्र जी आहेत, आता वृत्तपत्रामध्ये मी अलीकडे सगळी बघतो, एक लोकसत्तेमध्ये एवढा घडामोडीविषयी त्या पंधरा वीस पानामध्ये आलेलं असतं, त्या मानानं एखादा कॉलम अर्ध पान, पाव पान असं होतं.
हं. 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 हो.
तर वृत्तपत्रामधून, समाज माध्यमामधून, विद्यापीठामधून, शाळा महाविद्यालयातून असे कार्यक्रम घेणं.
त्याचं सार असतं ते.
विद्यालयामध्ये घेण्याचा फायदा काय, ते तरुण मुलं मुली आहेत, मी काय म्हणतो त्यातली एक टक्का जरी त्यातनं हे झाली, त्यांच्या लक्षात आलं की अरे हे हे आहे, तर असे अशा तऱ्हेनं ती वाचन संस्कृती ही टिकेल, वाढेल.
तयार.
आपल्या प्राधान्यक्रमामध्ये मुळात पुस्तकं नाहीच आहे.
हं. नाही.
नियमित वाचणं आणि मी काय वाचलंय ते यांना सांगणं, यांनी काय वाचलंय ते मला, अशा तऱ्हेने बुक क्लब्स, वाचनकट्टा असे काही आता आहेत.
हं.
प्रयत्न करणारे लोक आहेत, ते तुमच्या सोशल माध्यमावर असे काही काही लोकांचे गट आहेत.
आहे.
मी एक बघतो नेहमी बुक क्लब म्हणून आहे, ते मी हे आज वाचलं, मग ते तो म्हणतो ते ते वाचलं, मग त्याला ह्याची शंका असते, मग त्याला त्याची शंका असते, हे कोणी लिहिलं असं, ते एक चर्चा चालू राहते त्याच्यामध्ये.
हं. होय. हं.
तर अशा तऱ्हेनं सर्व माध्यमांचा वापर करून तुम्ही वाचन संस्कृती ही वाढवली पाहिजे असं मला वाटतं.
हं.
जितकी पुस्तकं विकत घेऊन वाचली जातील तेवढी ती प्रकाशकांचाही हुरूप वाढेल आणि तेवढाच त्यांनी विक्री केल्यामुळे लेखकांचाही वाढेल.
हं.
हां, प्रोत्साहन सगळ्या स्तरावर मिळेल.
प्रोत्साहन सगळ्याला. मराठी चित्रपट सुद्धा आपले संस्कृती दाखवणारे आले, जसं आता दशावतार.
हां, हो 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 अगदी अगदी तुम्ही अगदी अगदी मी आणि त्याला मी क्रॉस रेफरन्स म्हणून सांगतो की मी अगदी नियमितपणानं दक्षिणेकडचे जे चित्रपट बघतो, सगळे साऊथचे सिनेमे हे हिंदीमध्ये डब झालेले आहेत.
त्याबद्दल तुमचं काय मत? की चित्रपटांचं आपल्या ह्याच्यामध्ये काय महत्व असावं? हं.
अनंतमूर्तींच्या कादंबरीवर सिनेमा झाला, भैरप्पांच्या कादंबरीवर सिनेमा झाला. दक्षिणेकडे त्यांना हिंदी चित्रपटाची फिकर वाटत नाही. आपल्याकडे मराठी न बघता हिंदी बघण्याकडचा कल होता, पण आता दर्जेदार उत्तम प्रकारचे चांगले चित्रपट येऊ लागलेले आहेत, नवीन नवीन विषयावरचे येऊ लागलेले आहेत, वेग सर्वसमावेश राजकीय याच्यावरचे चित्रपट आहेत.
खरं. हं. सर्वसमावेशक असे पिक्चर तयार. हं.
जसं सिंहासन होतं तसे आता नवे होऊ लागले. तर तुम्ही म्हणता तसे आता पण त्यांची संख्या अजूनही मोठी नाही, कारण मराठी चित्रपटांना अजूनही थिएटर मिळत नाही.
हां.
मराठी चित्रपटांना मराठी थिएटर्स उपलब्ध होणं, मराठी प्रेक्षकांनी आवर्जून बघणं, मग हे थिएटरमध्ये जाऊन आता चित्रपट मराठीमध्ये काही लाख रुपये खर्च करून तो जर निर्माण करत असेल तर तो बघितला पाहिजे.
हं. बघणं. थिएटरमध्ये जाऊन बघणं. हं.
कदाचित आपणाला आवडणार नाही, कदाचित तो हिंदी इतका चांगलाही असणार नाही, पण बघितलं पाहिजे ना.
हं.
मी निदान वर्षभरात बारा सिनेमे बघितले तर त्यातले किमान चार तरी सिनेमे, दोन तरी सिनेमे मराठी बघितले असं तरी म्हणता आलं पाहिजे ना.
मराठी.
आपल्या साहित्याप्रमाणे चित्रपटाच्या बाबतीत सुद्धा आपण काय केलं पाहिजे, प्रोत्साहन दिलं पाहिजे.
मराठीचं.
अमोल पालेकरनी ध्यासपर्व नावाचा चित्रपट काढला, तो कर्वेंच्या जीवनावरचा.
हं. हं.
मी त्यात काम केलं आहे म्हणून सांगतो, छोटं काम आहे पण मी काम केलं.
हां. हं, हं. हं, हं.
किशोर कदम होता त्यात मुख्य.
हां, हां.
तो एका महाराष्ट्रातल्या संतती नियमनाचा आग्रह धरणाऱ्या विविध अतिशय मोठ्या माणसावरचा चित्रपट होता. त्या काळामध्ये लोकांचा रोष पत्करून हे काम केलं. आज आपणाला लो लोकसंख्या वाढीबद्दल आपण बोलतो, दूरदृष्टी असणाऱ्याच्यावरचा समजा अमोल पालेकरांनी जो चित्रपट काढला, तर असे अनेक चित्रपट निघत निघ निघालेले आहेत आणि आता इथून पुढेही निघतील. त्यांना आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे. मराठी भाषेतले चित्रपट वाढत जाणं हे मराठी भाषाच वाढणार काय?
होय.
हां,
Thank you sir, Jangarjana live बरोबर दिलखुलास गप्पा मारल्याबद्दल.
हां,
आणि आमचं पण अहोभाग्य की तुमच्यासारख्या ज्येष्ठ साहित्यिक, ज्येष्ठ समीक्षक यांची आम्ही मुलाखत जनगर्जना लाईव्ह कडून घेऊ.
नाही, मला मी तुमचेही आभार मानतो की जनगर्जना हा जो तुमचा हे माध्यम आहे, हे जे त्याच्यावर बोलण्याची मला तुम्ही संधी दिली आणि मला जे काय म्हणायचं आहे ते जनगर्जनेच्या मार्फत आता अनेक लोकांच्यापर्यंत जाऊ शकतं. तर हे माध्यम तुमचं जे आहे हे अतिशय महत्त्वाचं आहे, प्रभावी आहे, अनेकांच्यापर्यंत जाणार आहे.
हं.
त्यामुळे त्याचा वापर तुम्ही जनगर्जनेचा माझ्यासाठी केला, तो माझ्यासाठी फक्त व्यक्ती म्हणून नाही आहे, तर त्या निमित्तानं काही विचार लोकांच्यापर्यंत जावेत असा तो प्रयत्न आहे.
हं.
तेव्हा मी खरं म्हटलं तर तुमचे जास्त आभार मानले पाहिजेत.
Thank you.
नमस्कार.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.